अखेर वडमालवाडी आदिवासी वाडीला मिळाला हक्काचा रस्ता. वडमालवाडी आदिवासी वाडीला स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर मिळाला रस्ता. दगड गोट्यांतील पायपीट थांबली, आता झाला सिमेंटचा रस्ता. बचत गटाच्या महिलांसह सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या संघर्षाला यश. Raigad OV News, 6 April 2025. Raigad जिल्ह्यातील पेण तालुक्यातील ISO प्रमाणित ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा या ग्रामपंचायत हद्दीतील वडमालवाडी आदिवासी वाडीला स्वातंत्र्याच्या 76 वर्षापर्यंत रस्ता नव्हता. एका बाजूला वनविभागाच्या जाचक अटी तर दुसऱ्या बाजूला आदिवासींच्या सुविधांसाठी कायम निधीचा अभाव अशा चक्रव्यूहात अडकलेल्या वडमालवाडीला रस्त्यासारख्या मूलभूत सुविधेपासून वंचित राहावे लागले होते. अखेर वर्षानुवर्षांची पायपीट थांबविण्यासाठी आदिवासी महिला बचत गटाने पुढाकार घेत 2022 मध्ये दुष्मी गावातील प्रेरणा संस्थेच्या सामाजिक कार्यकर्त्या मानसी पाटील यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी लढणाऱ्या ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेकडे रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठीची मदत मागितली. त्यानंतर ग्राम संवर्धनचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांचे हातात सदर रस्त्याच्या आंदोलनाचे नेतृत्व देऊन पाठपुराव्याला सुरुवात झाली. परंतु संतोष ठाकूर यांनी 2 वर्षे शासन दरबारी विनंती अर्ज, मोर्चे, आंदोलने व उपोषणाच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू ठेवला. शेवटी वाडीतील आदिवासी बांधवांच्या एकीमुळे वन विभागासह इतर सर्व शासकीय कार्यालयांचे कायदेशीर सोपस्कार पूर्ण करीत अखेर वर्षानुवर्ष दगडगोट्यातून होणारी पायपीट थांबवून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मिळवून घेतला आहे. या रस्त्याच्या कामाची सुरुवात करत शुभारंभ संतोष ठाकूर व आदिवासी महिलांच्या हस्ते पूजा करून करण्यात आली. यावेळी बोलताना संतोष ठाकूर यांनी रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, राजीव बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, पेण उपविभागाचे उपअभियंता, शाखा अभियंता, वनविभागाचे पेण तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी, वन संरक्षक व ग्रामपंचायतीच्या सर्व सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. दरम्यान हा रस्ता झाल्याने वडमालवाडी आदिवासी वाडीतील बांधवांमध्ये मात्र आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे.
रस्ता काँक्रिटीकरण चे काम सुरू आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.